फुलंब्री येथील प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात तालुकास्तरीय अधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत फुलंब्री तालुक्यात चालू असलेल्या विविध योजनांच्या संदर्भात नागरिकांच्या तक्रारी आल्याने खासदार काळे यांनी या बैठकीचे आयोजन केलं होतं. यावेळी तहसीलदार कृष्णा कानगुले, गट विकास अधिकारी उषा मोरे, नगरपंचायत मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, मंडळ कृषी अधिकारी निवृत्ती जोशी, पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, काँग्रेस कमिटी अध्यक्ष संदीप बोरसे, प्रेरणा बँकेचे चेअरमन जगन्नाथ काळे, सुभाष गायकवाड यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. मात्र यात तालुका कृषी अधिकारी भरत कासार, तालुका आरोग्य अधिकारी प्रसन्न भाले, महिला बाल कल्याण विभागाचे विनोद हटकर, पाणीपुरवठा अभियंता भाऊसाहेब शेळके, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक अभिजित खंदारे यांनी आढावा बैठकीला दांडी मारल्याने खासदार कल्याण काळे यांनी संताप व्यक्त केलाय आणि पुढील बैठकीत उपस्थित राहण्याची ताकीद दिली. पंचायत समितीच्या माध्यमातून होणाऱ्या विहिरी, गायीचे गोठे, कांदा चाळ, विविध योजनेतून मंजूर झालेले घरकुल आदी कामात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असून पैसे घेतल्याशिवाय कोणतेच काम होत नसल्याने नागरिकांनी सांगत काम मंजूर करण्याचे किती पैसे घेता याची लिस्ट द्या असे नागरिकांनी आढावा बैठकीत सांगितले. जलजीवन मिशन अंतर्गत 86 गावाला पाणीपुरवठा योजना सुरू आहे. या संपूर्ण पाणीपुरवठा योजनेत सावळा गोंधळ सुरू असून कामाची चौकशी न करता कॉन्ट्रॅक्टदाराला पूर्ण पैसे देण्यात आले आणि काम ही निकृष्ट दर्जाचे असल्याच्या तक्रारी यावेळी करण्यात आल्या. या अनुषंगाने या कामाची पाहणी करून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांना तात्काळ नगरपंचायत कार्यालयात पोलीस चौकीसाठी जागा देण्यात यावी असं सांगण्यात आलं असून लवकरच शहरात पोलीस चौकी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
जे महत्त्वाचे जे घटक किंवा अधिकारी आहे तेच गैरहजर होते आणि त्यानंतर आपण बऱ्याचशा प्रकरणामध्ये बघितलं की शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा रोष आहे. आता याच्यामध्ये तुम्ही घेतलेल्या आढावा बैठकीनंतर त्या बोगस गुत्तेदार असेल त्यांच्यावर कारवाई होतील का?
आपल्या तालुक्यात 4 जूनला मी लोकसभेला निवडून आल्यानंतर ज्या तालुक्यातल्या सरपंचाच्या, पदाधिकाऱ्यांच्या किंबहुना शेतकऱ्यांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या होत्या, त्या ज्या काय तक्रारीचं स्वरूप होतं त्या अनुषंगाने आपल्या तालुक्यातल्या लाभार्थ्यांना वेळेवर शासकीय योजनेचा लाभ मिळावा या सगळ्या अनुषंगाने आपण एक आढावा बैठक आपल्या तालुक्याची या ठिकाणी आयोजित केली होती. त्यामध्ये पदाधिकारी, लाभार्थी हेही होते आणि तालुक्याचे अधिकारी कर्मचारी पण होते. त्यांनी ज्या ज्या प्रकरणामध्ये लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही त्याच्यामध्ये आपण त्यांना सांगितलं याच्या स्तरावर तात्काळ कारवाई करा आणि त्यांना लाभ द्या. ज्या ठिकाणी बोगस कामं झाले असतील त्याची चौकशी करा आणि ती चौकशी करून त्या लोकांना न्याय द्या. बोगस जर कोणी काम करत असेल त्याची बिलं देऊ नका, अशा पद्धतीच्या सूचना आज तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे.
खास करून शेतकऱ्याला पिकाचा विमा मिळत नाही, शेतकऱ्याच्या विहिरीचं अनुदान वेळेवर मिळू नाही लागलं, गेली 2 वर्ष झाले कृषीचे पैसे आलेले नाही. अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या अडीअडचणी यावेळेला घरकुलाच्या लाभार्थ्यांनी असेल, वेगवेगळ्या लाभार्थ्यांनी तक्रारी या ठिकाणी केलेल्या आहे. त्या तक्रारीचं निराकरण ज्या ज्या स्तरावर तालुका स्तरावर करण्याजोगं होतं ते तिथं केलं आहे. ज्या स्तरावर जिल्हा पातळीवर निराकरण करायचं आहे त्यावेळेला जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे CO यांच्याकडे काही निराकरण करायचं असेल तर तिकडे, अशा वेगवेगळ्या आढावा बैठका इथून पुढच्या काळात घेतल्या जातील. आणि मला तुम्हाला एक दुसरी गोष्ट अवगत करायची आहे. खासदार हा आपल्या जिल्ह्यातल्या दिशा नावाच्या कमिटीचा अध्यक्ष असतो आणि त्या दिशाची कमिटी, त्या खासदाराचा सचिव हा आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि ते कलेक्टर आणि मेंबर हे CO असतात. त्याच्यामुळं या आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा लाभ कोणत्या कोणत्या लाभार्थ्याला देण्यात आला, देण्यात आला नाही, केंद्र सरकारच्या योजनेचा, राज्य सरकारच्या योजनेचा याचा आढावा त्या दिशा समितीला घेता येतो. आणि मी लवकरच जालना जिल्ह्याची दिशा समितीची बैठक आणि संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याच्या दिशा समितीची बैठक आयोजित करतोय, जेणेकरून तालुका स्तरावर ज्या गोष्टी ढिसाळ वाटल्या, जिथं बोगस झालंय की जिथं काही ठिकाणी भ्रष्टाचार दिसला, जाणवला, अशा सगळ्यांची चौकशी आपल्याला जिल्हा पातळीच्या अधिकाऱ्याकडे जाऊन करता येते.